जय भीम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
रिसिप्ट पण करता येते ना. तशी 1 मार्च झाली डेट, 1 मार्च.
आज बहुजन संघटन आपल्या या FB पेजवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. कालच शिवजयंती झाली आणि शिवजयंतीनिमित्त सर्वत्र
ठीक आहे ना, इच्छा असेल तर मग रिसिप्ट पाठवतो मी तुम्हाला. रिसिप्ट करून भरा, भरलं भरू शकता मग तुम्ही.
जल्लोष होता.
उद्या म्हणता तर उद्या भरून देऊ आपण.
त्याच्या 4 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये छावा नावाचा संभाजीराजेच्या जीवनावर आधारित चित्रपट प्रदर्शित झाला आणि कधी नव्हे अतिशय कमी वेळात या चित्रपटानं 100 कोटीपेक्षा म्हणजे व्यवसाय केला आणि चित्रपट पाहिल्यानंतर त्याच्यावर बऱ्याच ठिकाणी समीक्षा यायला लागल्या.
नाही, रिसिप्ट नीटचं आहे नाही का? नाही नाही, रिसिप्ट ते त्यांना भरलं असेल म्हणा, पण ते प्रॉब्लेम नाही. तुमची इच्छा असेल तर भरून द्या तुम्ही, मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही म्हणताल तर, पण मला
कोणी त्यामध्ये छत्रपती संभाजीराजांचं योगदान, त्यांचा झालेला छळ, या अशा बऱ्याचशा गोष्टी नमूद करायला लागलं.
नाही, SDO कडे आहे तुमचा. हो
कोणी त्याच्यावर पॉझिटिव्ह बोलायला लागलं, कोणी निगेटिव्ह बोलायला लागलं.
हो हो.
पण पॉझिटिव्ह जवळपास सगळेच बोलले, पण ज्या चित्रपटात असो किंवा इतिहास असो, हा काही सगळ्या 100% सत्य मानला जात नाही.
नाही ना, तुम्ही आज आले तुमच्या
चित्रपटाच्या माध्यमातून शक्यतो त्यामध्ये मोडतोड केल्या जाते.
मग पहिले सर्वे लावून तुमचा.
हाताचा जो छावा चित्रपट आहे, हा छावा चित्रपट या छावा नावाच्या कादंबरीवर आधारित आहे आणि ज्या वेळेला ही कादंबरी लिहिली गेली त्यावेळेला जवळपास त्या शिवाजी महाराजांचं जे इतिहास आहे ते इतिहासामध्ये पूर्णपणे संशोधन झालेलं नव्हतं.
हो, ठीक आहे, नाही बोला काय काय प्रॉब्लेम
म्हणजे उदाहरणार्थ ज्या वेळेला शिवजयंतीचा किंवा सगळ्यात पहिले सुरुवात केली ती महात्मा ज्योतिराव फुलेंनी, परंतु त्याचा उल्लेख अजूनही हे मनुवादी लोक असो हे टाळतात किंवा महात्मा फुल्यांचं नाव घेण्याचं टाळतात.
पहिला जागेवर करतोय, पण मेन करतो त्यांना आता का बाकी नाही आहे. नाही ना, आणखी नाही एकच आहे.
वास्तविक पाहता सगळ्यात पहिले शिवजयंतीचा उत्सव तर सुरू केलाच केला, पण छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी तब्बल 200 वर्ष यांनी दाबून ठेवली होती.
वेगळं नाही
त्या समाधीपर्यंत पोहोचता येत नव्हतं, तिथं प्रचंड झाडं वाढले होते.
ते पूर्ण आपलं चालू
आणि ज्या वेळेला महात्मा फुल्यांनी ती समाधी शोधून काढली, ती शोधून काढल्यानंतर त्या ठिकाणी फुलं वाहली, त्यावेळेला तिथल्या ग्रामभटानं लाथेनं ते फुलं उडवली होती.
सगळं काही
आणि त्यावेळेला लाथेनं उडवली तर त्यावेळेला महात्मा फुल्यांना म्हटलं होतं की भटजीला किंवा आमचा ज्या ग्राम भटजी आहे त्या भटजीला दक्षिणा न देता तू पूजा कशी केली. त्यावेळेला महात्मा फुल्यांची तळपायाच्या मस्तकात गेली आणि महात्मा फुल्यांनी तेव्हा खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांना पहिला पोवाडा रचला.
नाही ना, तो
पोवाडाच रचला नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांवर खऱ्या अर्थानं म्हणजे शिवजयंतीचा उत्सव सुरू केला.
सिंगल आपलं हे काय
आणि उत्सव सुरू केल्यानंतर तेव्हापासून खऱ्या अर्थानं पण बऱ्याच वेळा पाहतो की जेव्हा जेव्हा एखादा व्याख्याते येतात, शिवाजी महाराजांचं कर्तव्य सांगतात, शिवाजी महाराजांचं कर्तृत्व सांगतात, शिवाजी महाराजांच्या लढाया सांगतात. मग त्या लढायामध्ये अफजल खानाचा कोथळा, त्यानंतर शाहिस्तेखानाची बोटं आणि हिंदू मुस्लिम कसे बाशी हिंदूंचे राजे होते, एवढंच एक प्रकारे रंगून रंगून सांगतात.
सर्टिफिकेट.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे काही हिंदूचं किंवा मुसलमानाचं किंवा असं काही नव्हतं, तर खऱ्या अर्थानं इथल्या 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं होतं. परंतु एवढं एकत्र सर्व स्वराज्य निर्माण केलं असताना त्या ठिकाणी जे जे लोक खऱ्या अर्थानं ज्यांनी आपलं खऱ्या अर्थानं या स्वराज्य निर्मितीत योगदान दिलं त्यांच्या नावाचा हेतू पुरस्परपणे त्यांचं नाव कमी करणे किंवा त्यांना वगळणे किंवा त्याला खऱ्या अर्थानं बगल देण्याचं काम या इतिहासकारांनी केलं, खास करून पुरंदरेंनी. पुरंदरेंनी काय केलं, ज्या वेळेला आणि इतिहासात ती तोडफोड केले जाते करतात, परंतु त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे आहे ते म्हणजे कृष्णा भास्कर कुलकर्णी, कुलकर्णी आडनाव आहे म्हणून फक्त इतिहासामध्ये कृष्णा भास्कर असं नाव टाकलं.
नहीं, ये इधर आए, लेके भी आए चलता तुम्हें, लेके भी आए चलता, स्कैन करने से लेके जा।
जीवा महाले कोण होता, त्यानंतर शिवाजी काशीद, बहिर्जी नाईक यांचं योगदान इतकं मोठं होतं. सिरियलच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी आणलं, परंतु शिवाजी काशीदनं जो आपला खऱ्या अर्थानं ज्यावेळा पन्हाळगडाला विशाळगडाला
डबल आ ऋषिकेश
वेढा दिला त्यावेळेला स्वतः शिवाजी महाराज बनून त्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावली, परंतु शिवाजी काशीदचं नाव मात्र केवळ शिवाजी काशीदच किंवा बहिर्जी नाईक असे एक दोन असे बोटावर मोजले की नाही, असे शेकडो नाव आहेत की ज्या लोकांनी खऱ्या अर्थानं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावलेली आहे.
आया
परंतु जेव्हा जेव्हा आम्ही साधारणतः 8व्या वर्गात होतो तेव्हापासून मी पाहतो की आमच्याकडे एक व्याख्यान द्यायचे, ते व्याख्यान द्यायचे, पण तेव्हा डोक्यात मात्र एकच, किंवा ते शिवाजी महाराज म्हणजे फक्त हिंदू मुस्लिमाच्या विरुद्ध, औरंगजेब मुसलमान होता. परंतु काय असते की एक इतिहासाच्या बाबतीत एक म्हण आहे की इतिहास दबाया जा सकता है लेकिन मिटाया नहीं जाता, आणि हा इतिहास फक्त दाबला गेला. आणि इतिहासाच्या बाबतीत मग यांनी इतिहास दाबण्याचा प्रयत्न का केला? इतिहास मिटवला तर जात नाही, मग दाबण्याचा प्रयत्न का केला? कारण इतिहासातून सगळ्यात पहिले मिळते प्रेरणा, इतिहासातून मिळते प्रेरणा, प्रेरणातून मिळते तुम्हाला खऱ्या अर्थानं स्फूर्ती, स्फूर्तीतून येते तुमचं संघटन, आणि संघटनेतून म्हणतात शासक. परंतु ज्या ज्या बहुजन समाजातील ज्या ज्या लोकांनी खऱ्या अर्थानं योगदान दिलं त्यांचे नाव हेतुपुरस्परपणे त्या ठिकाणी गाळण्याचं काम केलं. आता नुकताच छावा चित्रपट आला, छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराजांचा छळ कसा झाला, त्यांचा वध कसा झाला, परंतु तिथपर्यंत दाखवलं.
लेके जाए।
परंतु त्यानंतरचे जर फार जर विचार केला तर 5 मिनिटाचा चित्रपट होता, त्या 5 मिनिटाच्या चित्रपटामध्ये अख्खा इतिहास झाला असता. कारण जेव्हा संभाजी महाराजांचा मृत्यू झाला, म्हणजे त्यांचा खऱ्या अर्थानं हत्या झाली. हत्या झाल्यानंतर त्यांचे देहाचे तुकडे त्या भीमा कोरेगावच्या नदीच्या काठानं फेकून दिले.
आणि काल झाले नाही माझ्या राहिले माझ्या
अक्षरशः कुत्र्यांनी खावं म्हणून खऱ्या अर्थानं तिथं फेकून दिले. परंतु फेकून दिल्यानंतर त्या गावातील कोणीही ते यायला तयार नव्हते, कारण त्यावेळेला तंबी अशी दिली होती की जो कोणी याच्या देहाला हात लावल, याच्या तुकड्याला शरीराला जरी हात लावल त्याचा शिरच्छेद केला जाईल, त्याला मृत्यूदंड दिला जाईल. असं असताना त्या ठिकाणी वढू बुद्रुक नावाचा गोपाळराव महार, ज्या महारानं संभाजी महाराजांचे शरीराचे तुकडे जमा केले आणि त्याला अग्नी दिला. मी एक गोष्ट नेहमी नमूद करून सांगतो की आता कुठेही एक शब्द आपण पाहत नाही, कुठेही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे पूर्वाश्रमीचे महार होते यांनी सर्वांनी धर्मांतर करून बौद्ध धर्म स्वीकारला. त्यामुळे कुठेही महारवाडा किंवा महारपुरा असा कुठेही शब्द येत नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये एकमेव असं गाव आहे ते म्हणजे वढू बुद्रुक, की ज्या ठिकाणी संभाजी महाराजांची समाधी आहे आणि संभाजी महाराज समाधी आहे त्या गावामध्ये आजही त्या ठिकाणी त्याला अजून महारवाडाच म्हटलं, बौद्धवाडा म्हणत नाही किंवा त्याला पंचशील नगर, गौतम नगर, भीमनगर असं नाव नाही, तर त्याला महारवाडाच म्हणतात. आणि त्याला इतिहास आहे म्हणून त्याचं नाव महारवाडा कायम ठेवलं. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे जमा करून त्याला अग्नी दिल्यानंतर गोपाळराव महाराजांना सुद्धा खऱ्या अर्थानं देहदंड दिला गेला आणि त्याची समाधी संभाजी महाराजांच्या समाधीच्या जवळच आहे, वढू बुद्रुक या गावी. आणि हा इतिहास लपवण्यासाठी मग कुठेतरी एखादा किडे भिडे त्या ठिकाणी जाऊन लोकांना सांगतोय की अरे संभाजी महाराजांच्या याला गोपाळराव महाराजचं काही कर्तव्य नाही, तर त्या गावातील एका व्यक्तीनं त्यांचे शरीराचे तुकडे शिवले म्हणून त्यांचं आडनाव शिवले पडलं. प्रश्न असा आहे की ज्या वेळेला संभाजी महाराजांची हत्या झाली, त्याचे तुकडे टाकले गेले, त्यावेळेला मराठा समाजाचे कुणीही वतनदार जहागीरदार तिथं आले नाही, कारण घाबरले आणि कुणीही त्यांच्या शरीराला अग्नी दिला नाही. परंतु एका गोपाळराव महारानं त्यावेळेला अग्नी दिला. आणि हे योगदान, हे त्यांनी दिलेलं योगदान मात्र टाळण्याचं काम किंवा गाळण्याचं काम या इतिहासकारांनी केलं. पण बेंद्रे असो, कळसकर गुरुजी असो, यांनी हा इतिहास सगळा शोधून काढला आणि संपूर्ण इतिहास शोधून काढल्यानंतर या इतिहास लोकांसमोर प्रगट केला. आणि बऱ्याच वेळा असं होतं की छत्रपती संभाजी महाराजांनी किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा इतिहास घडवला किंवा हा स्वराज्य निर्माण केलं त्यावेळेला त्यांच्यासोबत किती लोक होते, आपण नाव सुद्धा सांगू, म्हणजे आपल्याला फक्त 4-5 लोक नावाचे नाव माहित आहेत. तर त्याच्यातला एक शिवाजी काशीद, ज्याचं इतकं मोठं कर्तृत्व आहे की त्या ठिकाणी इतकी मोठी स्वतःसाठी प्राणाची बाजी लावणारा इतिहासामध्ये तो पहिला व्यक्ती शिवाजी महाराजांसाठी. ज्या वेळेला विशालगडाला वेढा पडला, सतत 4 महिने वेळे पडले, 4 महिने झाले, वेढा हटत नव्हता, रसद संपली, अशा वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी बहिर्जी नाईक यांच्याकडनं सल्ला घेतला की आता काय करायचं. त्यांनी सांगितलं की आपण फक्त एक काम करा, तुम्ही फक्त निरोप पाठवा, निरोप पाठवा की उद्या आम्ही तहाची बोलणी करायला येत आहे. त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी तहाची बोलणी करण्यासाठी निरोप पाठवला आणि दुसऱ्या दिवशी जवळपास त्यांच्या वेढात असलेली जी म्हणजे त्यांची जी सुरक्षा होती मुघलांची, ती थोडीशी लूज झाली, थोडीशी ढिली पडली आणि याचा फायदा घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी असं ठरवलं की आपण आता याच्यातून काहीतरी काढायचा.
नाही. शिपायात आहे, शिपाईच आहे.
स्कॅन
त्याच वेळेला काय झालं, किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज एका खोलीमध्ये बसले होते.
स्कॅन.
त्यांनी सांगितलं की जा, माझा जिरे टोप आणा, माझा पोशाख आणा, उद्या आपल्याला इथून निघायचं आहे.
जेबीच करू ना.
आणि कसं निघायचं होतं, त्यावेळेला शिवाजी काशीद, यांचं नाव शिवाजी काशीद होते, हा न्हावी समाजाचा होता आणि त्या शिवाजी काशीदला हा त्यांचा एक गुप्तहेर का त्यात काम करत होता. आणि थोडं थोडं त्यांचा पेहराव हा त्यांचं नाक म्हणा किंवा त्यांची ठेवण किंवा मिशी म्हणा ही थोडी थोडी ते शिवाजी महाराजांसाठी करायचा. अचानक शिवाजी महाराजांचे कपडे घेऊन आला आणि येताना सहज म्हणून एका जणांना थट्टा म्हणून त्यांना म्हटलं, अरे शिवाजी, तू पण शिवाजी महाराजासारखाच दिसतो, तू शिवाजी महाराजांचा टोप घालून बघ बर. सहज शिवाजी महाराजांची पगडी डोक्यावर घातली आणि तडक शिवाजी महाराजांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की उद्या शिवाजी म्हणून या शिवाजीला पाठवायचं, शिवाजी म्हणून या शिवाजी काशीदलाच पाठवायचं. आणि दुसऱ्या दिवशी एक पालखी तयार केली गेली. त्या पालखीमध्ये शिवाजी काशीद शिवाजी महाराजांचा पोशाख घालून बसले.
कालचं पेमेंट टाकलं मी.
दोन भोई पालखी घेऊन निघाले आणि इकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी घोड्यावर साधूसारख्या वेशात घोड्यावर बसले आणि पन्हाळगडाच्या रोडनं निघाले.
पेमेंट दिलं केलं पण
पन्हाळगडाच्या रोडनं निघाले आणि त्यावेळेला
पेमेंट कालच केलं ना.
पेमेंट ते
विशालगडच्या रस्त्याने निघाले, पन्हाळगडाला वेढा पडला होता. आणि त्यावेळेला खाली
पावती कुठं आहे?
पावती असं
ज्या ठिकाणी मुघलांची सैन्य होतं त्यांचा
विमान बोलती नाही.
असं ते मला माहित नाही.
तला त्या ठिकाणी शिवाजी काशीद डोलीतून गेले.
कालच केलं ना.
डोलीतून गेल्याबरोबर शिवाजी काशीद त्यांच्यासोबत बोलणी करायला बसले. शिवाजी काशीद बोलणी करायला बसले आणि बोलणी करता करता तिथून लगेच त्याच्या गुप्तहेरांनी निरोप आणला की अरे तुम जिस शिवाजी से बात कर रहे हो वो शिवाजी असली नहीं है, असली शिवाजी तो यहाँ से भाग गया है. त्यावेळेला अफजल खानाचा मुलगा फाजल खान यानं तत्क्षणी आपली तलवार काढली आणि त्यांच्या डोक्यावरचा किरीटोप उडवला. कारण त्यावेळेला फक्त फाजल खानाला गोष्ट माहित होती की ज्या वेळेला अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांवर हल्ला करणारा जो कृष्णा भास्कर कुलकर्णी होता याच्या तलवारीचं टोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्याला लागला होता आणि त्याची खोच छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्याला होती.
कोणी थोडस कॉपी क्लिअर म्हणजे येते वेळी भाग होतं जरा. आणि आधार कार्ड ना बॅक साईड फ्रंट साईड. तारवाळ तारवाळ फ्रंट बॅक दोन्ही नाही,
आणि ही गोष्ट फाजल खानाला माहित होती.
दोन्ही एकच साईडचं.
तत्क्षणी त्याची पगडी उडवली आणि बघतो तर त्याच्या डोक्याला खोच नव्हती.
एवढं 3.5 सेंटीमीटर, 4.5 सेंटीमीटर, 3.5 सेंटीमीटर गुणिले 4.5 सेंटीमीटर.
पुन्हा त्याला विचारलं, बता तेरा नाम क्या है? तो म्हणे यार मेरा नाम शिवाजी है. बता तेरा नाम कौन है, तू कौन है? बोले मेरा नाम शिवाजी है. आणि दुसऱ्या वेळेस लगेच
हे सगळं
फार्मर ID उभं नाके गेले
दुसरा गुप्तहेर आला, त्याने सांगितलं की अरे तुम जिस शिवाजी की बात कर रहे हो वो शिवाजी तो विशालगड पर पहुंच भी गया.
सर्व फायदा सोड. PDF नाक कोई सगळे
असं म्हटल्याबरोबर शिवाजी काशीदनं मोठ्यानं हास्य केलं की अरे यार मेरा शिवाजी तो पोहोच गया.
नाक.
आणि त्या क्षणी फाजल खानानं आरपार तलवार त्याच्या छातीमध्ये पार केली.
हे पाय हे थांब ना 2 मिनिटं. हे इथं
विचार करा की आपलं मरण समोर आहे हे माहीत असताना सुद्धा जो माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या साठी मरायला तयार झाला त्याचं काय.
ऑनलाईन पद्धतीने पासपोर्ट साईजचा फोटो 3.5 सेंटीमीटर गुणिले 4.5 सेंटीमीटर असावा आणि स्वाक्षरी 3 सेंटीमीटर गुणिले 2.5
13 जुलै ही तारीख शिवाजी काशीदचा स्मृती दिन आहे, परंतु किती ठिकाणी साजरी केला जाते?
3.5.
कारंजामध्ये ज्या वेळेला न्हावी समाजाचा कार्यक्रम झाला आणि न्हावी समाजाच्या कार्यक्रमामध्ये गोष्ट सांगितली, त्यानंतर
40 ते विचार 8
गेल्या वर्षी फोटो हे राहिला तिथं.
त्यांनी अजूनपर्यंत शिवाजी काशीदची जयंती किंवा त्यांचा स्मृतिदिन घेतला नाही. शिवाजी महाराजाचा कार्यक्रम घेतला, परंतु अजूनपर्यंत त्यांनी कार्यक्रम घेतला नाही. आणि हा जो इतिहास आहे हा फक्त न्हावी समाजापुरता नाही.
म्हटलं ते ना
एक शिवाजी महाराज न्हावी समाजाचे होते, शिवाजी काशीद न्हावी समाजाचे होते, परंतु बहिर्जी नाईक असो, त्यानंतर तानाजी मालुसरे असो, असे कितीतरी शेकडो नाव आहे की त्या नाव लोकांचे नावच. परंतु आज इतिहासामध्ये पुन्हा इतिहास मध्ये चित्रपट बनवतात आणि चित्रपट बनवताना हेतू
अरे उद्या येतोस का नाही?
उद्या चालू मी
पुरस्परपणे शिवाजी महाराजांना कशा तऱ्हेनं मृत्यू झाला, कोणी केला, त्यांच्या विरुद्ध
हा
महाकुंभला जातो.
षडयंत्र करणारे कोण होते, गुडघेदुखीचा रोग कसा होतो,
खरा चालला का?
हो ना, उद्या जाणे रविवारी दर्शन सोमवार.
ह्या सगळ्या गोष्टी दाबून टाकण्यासाठी मग चित्रपटाची निर्मिती केल्या जाते, त्याला प्रोत्साहन दिल्या जाते, पैसा दिला जाते. पुन्हा त्या चित्रपटातून मात्र एकच बाहेर येते की फक्त एकच, ते म्हणजे शिवाजी महाराजांनी मोगलासोबत युद्ध केलं.
गेला चुका करत राहिला आणि आता मस्त
शिवाजी महाराजांचे शत्रू कोण होते तर मोगल होते. म्हणजे खरं द्वेष निर्मिती किंवा द्वेष पसरवण्यासाठी या चित्रपटाचा उपयोग होऊन
किती दिवस झाली? किती दिवस झाली?
हत्तीच्या पाया खाल्लेत मग.
राहिला. छावा चित्रपटाच्या बाबतीत काय तेच आहे, कारण छावा कादंबरी मी वाचलेली आहे, त्यामुळे मला
कसं किती दिवस झाली?
बलकाई नाही, मी टाकली म्हटलं
या बाबतीत सांगायची गरज नाही.
नाही टाकलं.
परंतु छावाच्या बाबतीत जर विचार केला तर तेच होऊन आलं.
इमानदारी इमानदारी
त्यांनी हेतू पुरस्परपणे तिथले सगळे ज्या ज्या लोकांनी
झालं तुझे जरा भले बोलला काल ते लवकर ठीक होते मोबाईल लवकर तेव्हा तू बरोबर लागत ती
शिवाजी महाराजा म्हणजे संभाजी महाराज षडयंत्र केलं, स्वतःच्याच मेवण्यानं त्याला कसं पकडून दिलं हे लोकांना रेटून टाकण्यासाठी संभाजी महाराजांना कुणी पकडून दिलं
लय चुका करून
चुका म्हणजे का बाहेर मी आल्यावर चुका उडाली का नाही
आज सगळ्या लोकांना माहित आहे. तो रंगास्वामी कोण होता सगळ्या लोकांना माहित आहे. परंतु इतिहासाची तोडमोड करून खऱ्या अर्थानं इतिहास बदलण्याचं किंवा बदलायचं काम या लोकांनी केलेलं आहे.
मोबाईल पाहिजे तरी ते गाणी मोबाईल करायला ते कसं
परंतु असं आहे की गोबेलच्या सिद्धांत खोटं बोल, रेटून बोल आणि एकच एक गोष्ट जर पुन्हा पुन्हा सांगितली तर ती खरी होते.
आम्ही म्हटलं जिंदगी चालेल
या गोबेलच्या सिद्धांतानुसार खऱ्या अर्थानं मग पुन्हा पुन्हा चित्रपट निर्मिती.
गेला तिथे.
खऱ्या अर्थानं जर विचार केला त्या महाराष्ट्रामध्ये आज त्या ज्या मराठा समाजाचं दैवत समजल्या जाते त्या मराठा समाजातून अजूनही आतापर्यंत असा कोणी पुढे आला नाही की त्यानंतर खऱ्या अर्थानं हा इतिहास पुन्हा खरा इतिहास सांगण्याची कोणी हिंमत केली नाही, करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला त्यावेळेला महाराष्ट्रातले एवढे आमदार होते, पण एकाही आमदारानं कधी विधान भवनामध्ये त्या कोश्यारीच्या विरुद्ध कधी बोललं नाही. म्हणजे सत्तेसाठी एवढे लाचार झालेले हे या नेत्यांना तरी लोक पुन्हा निवडून देतात, ही सगळ्यात महत्त्वाचं.
म्हणून या बहुजन समाजातल्या लोकांना सगळ्यात अगोदर हे सांगणं नेहमीच कामाचं आहे की यापुढे जो जो इतिहास सांगितला गेला त्याची समीक्षा झाली पाहिजे. समीक्षा करणारे जेव्हा येतील त्या ठिकाणी त्या समीक्षा आपण ऐकली पाहिजे. नाहीतर नुसतं बिलकुल शिवाय छत्रपती संभाजी महाराज छळ कसा झाला आणि त्यांचा वध कसा झाला तेवढंच रेटून सांगण्यात हे अर्थ नाही. आणि त्या संभाजी महाराजांच्या सोबत दगाबाजी करणारे कोण होते, त्यांच्यासोबत कोणी कोणी खऱ्या अर्थानं दगाबाजी केली हे सुद्धा लोकांसमोर आणणं महत्वाचं आहे. आणि इतिहास दबाया जा सकता है, मिटाया नहीं जाता, हे वाक्य नेहमी तुम्ही आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जो खरा इतिहास आहे, म्हणून सगळ्यात अगोदर या बहुजन समाजातल्या ज्या ज्या लोकांनी हा इतिहास पुढे आणला त्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे असतील, त्यानंतर बाकीचे काही इतिहासकार केळुसकर गुरुजी असतील, त्याच्या अगोदर बेंद्रे असतील, या लोकांनी खरा इतिहास लोकांसमोर सांगितला, मांडला. परंतु आम्ही तो वाला नाही, आम्ही फक्त पुरंदरेने सांगितलेले व्याख्यानं आणि पुरंदरेने सांगितलेले त्याच गोष्टी आहे.
हे स्कॅन करते.
आणि मग त्याच्याच याच्यावर तशा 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 सिरियल बनल्या, तसे तसे मालिका बनल्या, तसे तसे नाटक बनले आणि त्याच नाटक आहे. आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत अजूनही एक गोष्ट नेहमीच खऱ्या अर्थानं म्हणजे हे होते की हेतुपुरस्परपणे संभाजी महाराजांना बदनाम करणार कोण होते.
ते घरी सोडून कोण द्यायला तिथं काही काम नाही असं.
रायगडाला जेव्हा जाग येते, मोहित्यांची मंजुळा अशा सारखे चित्रपट अशी छत्रपती संभाजी महाराज जीवनावर काढले.
इथं फक्त ते सीईटीचा घोडा समजा फोटो घेऊन ये, एखाद्या
का काढले गेले याचे आम्ही सपक्ष करत नाही. वयाच्या 14व्या वर्षी ज्या माणसांना 22 भाषा येत होत्या, एवढंच नव्हे तर वयाच्या 14व्या वर्षी त्यांनी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला आणि एकच नाही तर त्यांनी कितीतरी ग्रंथ लिहिले.
सिग्नेचर काढले का मार्कशीट काढले
बुद्धभूषण हा सगळ्यात मोठा त्यांचा ग्रंथ समजला तो.
700 700 बरोबर
संस्कृत भाषा त्यांना अवगत होती आणि असं असताना केवळ 14व्या वर्षी लिहिलं.
पैसे लागले सिग्नेचर लागले
मग 18व्या वर्षी ज्ञानेश्वरानं ज्ञानेश्वरी लिहिली. म्हणून ज्ञानेश्वराचा उदो का केला गेला? कारण 14व्या वर्षी संभाजी महाराजांनी सगळ्यात अगोदर जे ग्रंथ लिहिले गेले ते ज्ञानेश्वरीपेक्षा मोठा होता.
आधार कार्ड
परंतु संभाजी महाराज एक शूद्र
आधार
हे स्कॅन करून घे.
म्हणून ज्ञानेश्वराचा खरा जर विचार केला, ब्राह्मणांनी कधीही
मोबाईल नंबर कोणता आधार
ज्ञानेश्वर महाराजांना महाराज म्हटलं नाही, उलट संन्याशाची पोरं म्हणून हेटाळणी केली.
OTP आएगा दोन्ही
आणि त्याच ज्ञानेश्वर महाराजांना पुढे मात्र याच लोकांनी पुढे आणण्याचा प्रयत्न केला. का? कारण जर ज्ञानेश्वराला पुढे आणत नाही तर संभाजी महाराज पुढे येतात.
हे ढोल्या.
मग संभाजी महाराज पुढे येण्याच्या अगोदरच नेहमी एकच काम केलं, ते म्हणजे त्यांना बदनाम करण्याचं काम केलं.
हे घाल
आणि बदनाम करण्यासाठी
हे घाल
मी काय करू राहिलो?
मग मोहित्यांची मंजुळा, रायगडाला जेव्हा जाग येते
मी गणितच करू राहिलो.
गणित करू गणित
अशा प्रकारचे चित्रपट निर्माण केले. आणि मग संभाजी महाराज म्हणजे खऱ्या अर्थानं म्हणजे एक बदफैली माणूस होता, दारू पिणारा होता.
काय रे?
वास्तविक पाहता संभाजी महाराजांनी आयुष्यामध्ये सुद्धा कधी
काऊन रे बदललं राजा?
या नाही बदललं ना खाल्या.
दारूचा घोट घेतला नाही.
टच केलं ना त्याने.
ज्या माणसानं वयाच्या 32व्या वर्षी 32 लढाई जिंकल्या आणि एवढंच नव्हे तर त्या संभाजी राजांनी
आपले फोटोच पाहिजे ना.
छत्रपती शिवाजी महाराजांनी तरी 8 बायका केल्या होत्या, कोणी म्हणजे 9 केल्या, खरा आकडा आहे. परंतु संभाजी महाराजांनी मात्र एकच लग्न केलं. परंतु तुमच्या आमच्या समोर खोटा इतिहास सांगण्याचं काम यांनी केलं आणि अजून चालूच आहे. उदाहरणार्थ छत्रपती संभाजी राजांना धर्मांतर करण्यासाठी त्याचा छळ केला असं चित्र रंगवण्यात आलं. मग प्रश्न असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी चा सांभाळ कोण केला, तिचं धर्मांतर का नाही केलं, त्यांच्या मुलाचं धर्मांतर का नाही केलं, किंवा बाकी छत्रपती शिवाजी महाराजांचे राजे असतील, वंशज असतील, त्यांच्यावर का नाही केलं? म्हणजे याची आम्ही कधीही कधी म्हणजे तर्क लावत नाही आणि आम्ही तर्क बुद्धी वापरत नाही. याच्यामुळे आमची सगळ्यात मोठी समस्या आहे आणि म्हणून आमची तर्क लावण्याची आम्हाला कधी कधी सवय लावावी लागते. लोकांना सांगितलं की तर्क करणं शिका, आम्ही तर्क करत नाही. का झालं नाही? छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराष्ट्रामध्ये मोगलाई यायला पाहिजे होती, मग पेशवाई कशी आली?
7357.
हे तर हा तर्क कोणीच आम्ही मांडत नाही किंवा कधी आम्ही समजत नाही की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर किंवा मृत्यूनंतर महाराष्ट्रामध्ये तर मोगलाई यायला पाहिजे होती, पेशवाई कशी आली? एक साधा प्रश्न आहे. आणि म्हणून या प्रश्नाचे उत्तर तुम्हा आम्हाला सापडले पाहिजे, आम्ही शोधले पाहिजे आणि शोधण्यासाठी आम्हाला त्याचं इतिहासाचं उत्खनन केलं पाहिजे, इतिहासाचं वाचन केलं पाहिजे, पण सत्य इतिहासाचं.
सिग्नेचर सायन सगळ्यांना कमेंट करा म्हणते.
म्हणून येणाऱ्या भविष्य काळात तुम्ही आम्ही सगळ्यांनी एकच लक्षात ठेवा की या जेव्हा जेव्हा आमचे छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजीराजे असो, यांच्या स्वराज्य निर्मितीमध्ये या 18 पगड जातीचं योगदान आहे आणि त्यांचं योगदान नाकारणे किंवा त्याचे टाळणे याचं काम या इतिहासकारांनी केलेलं आहे.
करतो कुठून ते हाईड केलेला आहे त्यानं कमेंट व्यवस्था काही जण सांगायला नाही, फक्त 40 केबीच्या आत पाहिजे.
या बाबतीत बोलण्यासारखं बरंच असलं तरी मी इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ.